नमस्कार, Aaj Marathiमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर आणि आपण बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील टाकळसिंग जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण आहोत. आपण बघू शकता की कॅनरा म्युच्युअल फंड याच्या माध्यमातून जवळपास पंचावन्न विद्यार्थ्यांना सायकली मिळाल्या. जवळपास दहा ते बारा गावचे विद्यार्थी या शाळेमध्ये दररोज ये जा करत असतात, पायी येतात. परंतु ही शाळा अतिशय गुणवत्तापूर्ण असल्यामुळे शाळेचं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी झालेली आहे आणि त्याची दखल घेऊन मुंबई येथील या फाउंडेशनच्या माध्यमातून सायकलीचं वाटप करण्यात आले. आपल्यासोबत विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगशील, काय नाव आहे तुझं, कुठून येतो तू?
माझे नाव संघरत्न संदीप लोंढे. मी हनुमंतगाव ते टाकळसिंग सात किलोमीटर अंतर चालत येतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा टाकळसिंग. कॅनरा म्युच्युअल फंड यांच्याकडून सायकली सायकल मिळाल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
आतापर्यंत तू कसा येत होता, म्हणजे पायी येत होता का कोणाबरोबर यायचा, आणि आता सायकल मिळाल्यामुळं काय वाटतं तुला?
अं, पायी येत होतो. सायकल मिळाल्यापासून मी आनंदी आहे.
अजून आपल्यासोबत काही मुली आहेत, त्यांना विचारू. अ, तू काय सांगशील, आता तुला सायकल मिळाली, यापूर्वी कशी यायची, कुठून येते, तुझं नाव गाव काय काय सांग?
माझे नाव जोया बबन शेख. मी दैठण गावून टाकळसिंग येत होते. मी पायी चालत येत होते.
आता सायकल मिळाल्यामुळे काय फायदा झाला?
मी सायकल मिळा मिळाल्याबाबत खूप आनंदी आहे.
अ, तू काय सांगशील?
माझे नाव दिव्या मारुती साठे. मी जिल्हा परिषद माध्यमिक शाळा टाकळसिंग या शाळेत शिकते. मी दैठण ते टाकळसिंग इथपर्यंत चालत येत होते.
अ, तू काय सांगशील?
माझे नाव तनुष्का खंडू सोले. मी इयत्ता सात मी दैठण ते टाकळसिंग येथे चलत येत होते.
आवाज मोठे. आता सायकल मिळाल्यामुळे काय वाटतं?
सायकल मिळाल्याबद्दल मी आनंदी आहे.
हे सर्व विद्यार्थी आनंदी आहेत कारण की सायकल त्यांना मिळालेली आहे. जे शाळेचे मुख्याध्यापक आहेत त्यांच्याशी आपण बोलूया. अ, सर, काय सांगाल, या शाळेने गेल्या काही दिवसामध्ये काय काय अ, यश साध्य केले, काय सांगाल?
मी शिंदे महेश कुमार नवनाथ, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा टाकळसिंग. गेल्या तेरा चौदा वर्षामध्ये एन एम एस या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आमच्या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी जवळजवळ दीड ते पावणे दोन कोटी रुपये शिष्यवृत्ती या ठिकाणी मिळवलेली आहे आणि या गुणवत्तेच्या जोरावरती आता आमची शाळा पी एम श्री योजनेमध्ये सुद्धा बसलेली आहे. आजपर्यंत अ, शासनाच्या माध्यमातून प्रशालेस चार मोठाले प्रोजेक्टर एक आधुनिक शिक्षण घेण्यासाठी उपलब्ध झालेले आहेत. तसेच I C I C I फाउंडेशनच्या माध्यमातून अ, सोलर पॅनल आणि वॉटर प्यु प्युरेट हेही त्या ठिकाणी अ, उपलब्ध झालेलं आहे. आणि शाळेची गुणवत्ता पाहून ग्रामस्थांनी या ठिकाणी जागा अपुरी असल्याकारणानं आता लोकवर्गणी करून आणि माजी विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून वीस लक्ष रुपयाची पावणे दोन एकर अ, जमीन चालू वर्षी खरेदी केलेली आहे. आणि त्यामध्ये आज कॅनरा म्युच्युअल फंडने एक दुधामध्ये साखर टाकण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. कारण या जिल्हा परिषद माध्यमिक शाळा टाकळसिंगची गुणवत्ता असल्याकारणानं परिसरातील अकरा गावचे विद्यार्थी, शेतकरी कुटुंबातील विद्यार्थी पायी या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येतात. त्यांच्याकडं आम्ही पाठपुरावा केल्यानंतर पंचावन्न सायकली त्यांनी या विद्यार्थ्यांसाठी येण्या जाण्यासाठी दिलेल्या आहेत. त्यांचं मी प्रशालेच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, परिसरातील सर्व पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
या फाउंडेशनचे पण आपले ज्यांनी सायकल या वाटप केल्यात त्यांच्याशी बोलूयात. कशामुळे तुम्ही ही शाळा निवडली, काय वाटलं तुम्हाला इतक्या लांबून तुम्ही आष्टी सारख्या तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या या टाकळसिंग गावातली शाळा निवडली, तब्बल पंचावन्न विद्यार्थ्यांना सायकलचं वाटप केलं, काय सांगाल?
सदरची शाळा ही जिल्हा परिषद शाळा असून या शाळेमध्ये फक्त गावातील विद्यार्थी न शिकता स आजूबाजूच्या खेडेपाड्यातील अकरा गावातील विद्यार्थी ते येतात. ती गावामध्ये म्हणजे त्यांना एस टीची सोय नसल्यामुळे ते वि- सर्व विद्यार्थी चालत येतात. काही विद्यार्थी सात किलोमीटर, काही विद्यार्थी आठ, काही विद्यार्थी पाच किलोमीटरहून येतात. त्यामुळे या सर्वांचं विद्यार्थी शिक्षण अर्धवट न सोडता कंटिन्यू शिक्षण राहावं, ते विद्यार्थीच म्हणजे चा पावसाळ्यामध्ये खूप त्यांना त्रास होत होता. आ- यासाठी या शाळेची निवड करण्यात आली. या विद्यार्थ्यांचं स शिक्षण पूर्ण व्हावं ही या का कंपनीची भावना होती, म्हणून या विद्यार्थ्यांना शा सायकलीचं वाटप करण्यात आलं.
आता या शाळेची तुम्हाला गुणवत्ता कळली, वेगवेगळ्या माध्यमातून ही शाळा सध्या टॉपवर आहे. आता यापुढे तुम्ही याला काय मदत करण्याची अ, इच्छा आहे का काय फाउंडेशनच्या मध्ये?
आ, विद आ, या यापुढे सुद्धा विद्यार्थ्यांना श- वि- शैक्षणिक वि- विकास, शा- शाळेचे भौतिक विकास करण्यासाठी शा संस्था म्हणजे फाउंडेशन वे सर्वतोपरी प्रयत्न करेल.
पालक आहे. सोबत या, या शाळेत आलेल्या ज्या विद्यार्थ्यांना सायकल मिळाले ते पालक पण माता आहेत, त्यांच्याशी बोलूया. तुमच्या मुलीला आता सायकल मिळाली, काय वाटतं तुम्हाला, काय सांगा?
अ, माझ्या मुलाला अ, ह्या कॅनरा रोबो म्युच्युअल फंडतर्फे जी सायकल मिळाली, माझा मुलगा एक सात ते आठ किलोमीटरवरून रोज पायी येत होता, परंतु ही सायकल मिळाल्याबद्दल खूप खूप त्यांचे धन्यवाद आहे.
आपल्यासोबत काही पालक पण आहेत, त्यांना विचारू की हे सायकल मिळाल्याबद्दल काय वाटतं? तुमचा मुलगा आधी कसा यायचा आणि आता सायकल मिळाल्याबद्दल काय वाटतं?
अ, माझी मुलगी चलत येत होती आणि आता सायकल मिळाल्यामुळं मी खूप अभिनंद आनंदी आहे. त्या कॅनरा एस आर कंपनीचे मी खूप अभिनंदन करतो सायकल दिल्याबद्दल.
आष्टी तालुक्यातील ही ग्रामीण भागातली शाळा वेगवेगळ्या माध्यमातून सध्या चर्चेत आली. शासनाने पण आता अ, या शाळेला जागा मंजूर झाल्यामुळे निधी मंजूर केलाय. कालच आष्टीचे गट शिक्षण अधिकारी सुधाकर यादव यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की लवकरच या शाळेच्या बांधकामासाठी एक कोटी रुपयाचा निधी वर्ग करण्यात येईल. त्यामुळे शाळेचं बांधकामही आता लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे आज आपण बघितलं की पंचावन्न सायकल या शाळेला मिळाल्यामुळे या विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला असल्याचं दिसून येते. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.